नमस्कार मित्रांनो, एल पी जी ग्राहकांसाठी दिलासा देणारी बातमी निघालेली आहे. केंद्रीय मंत्र्यांनी केलेली ही मोठी घोषणा आहे. ती कोणती मोठी घोषणा आहे ते बघू मित्रांनो. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी कोट्यावधी एल पी जी सिलेंडरच्या ग्राहकांना दिलासा दिलेला आहे. एल पी जी सिलेंडरसाठी ई के वाय सी करण्यासाठी कोणत्याही कालमर्यादा नसल्याचं हरदीप सिंग पुरी यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला ई के वाय सी जर गॅस सिलेंडरची करायची असेल तर तुम्हाला कोणतीही मुदत दिलेली नाही, तुम्ही कधीही करू शकता. इंधन कंपन्या एल पी जी ग्राहकसाठी ई के वाय सी लागू करीत आहेत जेणेकरून बनावट खाती आणि व्यावसायिक सिलेंडरचे फसवे बुकिंग बंद होईल. म्हणजेच मित्रांनो, इंधन कंपन्यांनी जी एल पी जी ग्राहकांसाठी ई के वाय सी लागू केलेली आहे ती बनावट काही बनावट किंवा एकाच वेळेस जास्त गॅस सिलेंडर घेण्यासाठी बुकिंग करतात, त्यांचे गॅस सिलेंडर बंद करण्यासाठी ही सेवा सुरू केलेली आहे, असे पुरी म्हणालेले आहेत. केरळ विधानसभेतील विरोधी पक्षनेते व्ही डी सतीशन यांच्या पत्राला उत्तर देताना पुरी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर यासंदर्भातील माहिती दिलेली आहे. संबंधित गॅस सिलेंडर एजन्सीमध्ये हे करण्याची गरज असल्याचं नियमित एल पी जी धारकांची गैरसोय होत आहे, असं सतीशन यांनी पत्रात म्हटलेलं आहे. ही प्रक्रिया आठ महिन्याहून अधिक काळ सुरू असून योग्य ग्राहकांनाच एल पी जी सिलेंडर मिळावेत हा यामागचा उद्देश आहे. म्हणजेच कोणालाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही, जे या योजनेसाठी फक्त पात्र आहेत त्यांनाच या तुम्हाला गॅस सिलेंडर भेटणार आहे. तर तुम्हाला यासाठी कशी करायची ई के वाय सी प्रक्रिया ते बघू शकता. या प्रक्रि या प्रक्रियेत एल पी जी डिलिव्हरी कर्मचारी ग्राहकांना एल पी जी सिलेंडर पोहोचवताना ओळखपत्राची पडताळणी करतो. म्हणजेच गॅस सिलेंडर तुमच्या घरी येताना जो गॅस सिलेंडर देतो ऑटोवाला, ते तुमच्या पासबुकची जे एल पी जीचं पासबुक आहे त्याची पडताळणी करतो असं सांगितलेलं आहे. डि डिलिव्हरी कर्मचारी त्यांच्या मोबाईल फोनवरील ॲपद्वारे ग्राहकांचे आधार कार्ड कॅप्चर करतात. ग्राहकाला एका ओ टी पी मिळतो जो प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वापरला जातो. ग्राहक आपल्या सोयीनुसार वितरकांशी संपर्क साधू शकतात, असे पुरी यांनी म्हटलेले आहे. तर तुम्ही स्वतः करू शकता ई के वाय सी. कशी करसाल ते बघू मित्रांनो. एल पी जी ग्राहक I O C, H P C L यासारख्या कंपन्यांचे ॲप्स इन्स्टॉल करू शकता आणि स्वतः ई के वाय सी पूर्ण करू शकता. ग्राहकांना आश्वस्त करण्यासाठी आणि कोणत्याही योग्य ग्राहकाला त्रास किंवा त्याची गैरसोय न होऊ नये यासाठी इंधन कंपन्या या संदर्भात प्रतिषिद्धपत्र जारी करत आहेत, असे पुरी यांनी सांगितलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.